कर्णिक नगरमध्ये दुहेरी आत्महत्या, युवक व युवतीने गळफास घेत केली आत्महत्या. सोलापूर शहरात आज गुरुवारी दुपारी घडलेल्या धक्कादायक आत्महत्येच्या प्रकरणात कर्णिकनगर येथील एका घरामध्ये युवक युवतीने गळफास घेऊन आपापल्या जीवनाची अखेरची पायरी चढली आहे. सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना आज गुरुवारी दुपारी समोर आली असून कर्णिकनगर येथील एका घरामध्ये एका युवकाने आणि एका युवतीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. रोहित भीमू ठणकेदार, वय वर्ष तेवीस, राहणार शांतीनगर, मड्डीवस्ती, सोलापूर असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. धक्कादायक बाब म्हणजे याच घरात अश्विनी केशापुरे, वय वर्ष तेवीस, मुक्काम पोस्ट शिरूर, तालुका जिल्हा बागलकोट, राहणार कर्नाटक या युवतीने छताला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना समोर आली आहे. सायंकाळी सहाच्या सुमारास M I D C police station येथील पोलीस हवालदार गायकवाड यांनी अश्विनी केशापुरे हिला बेशुद्ध अवस्थेत सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले असता ती उपचारापूर्वीच मृत झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. आत्महत्येचे कारण अद्यापही समजले नाही. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले.